नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल, फेसबुकवर पाहत असाल किंवा कोणत्या लिंक थ्रो थ्रू तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. आपण कोणतंही पीक करतो, म्हणजे वेलवर्गीय पीक असेल, त्यामध्ये टरबूज, कलिंगड, सॉरी टरबूज कलिंगड एकाच आलं, त्यानंतर डांगर असेल, भोपळा असेल, खरबूज असेल किंवा इतर वेलवर्गीय पीक असेल, कोणतंही ज्याच्यामध्ये दोडकं, कारलं, कोणतंही एनी how कोणतं जरी पीक असेल तरी आपल्याला त्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे विल्टिंग. विल्टिंग असेल किंवा आणखी इतर बुरशीचं प्रमाण असेल किंवा इतर बुरशी असेल, बुरशीचा अटॅक असेल, कपाशी जर क्षेत्रामध्ये असेल, आता हे आपलं जे क्षेत्र आहे हे कपाशीचं आहे, तर कपाशीचं क्षेत्रामधलं असेल ज्याच्यामध्ये आपली म मशागत व्यवस्थित नीट होत नाही, कपाशीच्या काड्या वगैरे जमिनीमध्ये राहतात, ते अवशेष जे आहेत तर हे कुजल्या जात नाहीत. तर आपल्याला बुरशीचं नियोजन कसं करायचं आहे, तर आता याच्यामध्ये मी काय केलं आहे, एकतर पहिली गोष्ट बेड जो आहे हा ओलून घेतलेला आहे. आता सध्या ही मोटर चालू आहे, इथं तुम्ही पाहू शकता पाणी वगैरे सगळं चालू आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपला जवळजवळ दोन दिवस झालेत सीड लावून आणि आता जे डांगरचं सीड आपण लावलं आहे तर हे आता जर्मिनेट होतं आहे, म्हणजे जर्मिनेट होताना आपल्याला दिसतंय. तर आता याच्यामध्ये त्याला कोणत्याही प्रकारची बुरशी लागू नये. पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला पाण्याची अडचण येते, त्याच्यासाठी आपल्याला साधारणतः तीन चार दिवस व्यवस्थित पाणी भिजून घ्यावं लागतं, म्हणजे बेड जो आहे प्रॉपर भिजून घ्यावा लागतो, जेणेकरून जे सा आता इथं आपल्या मल्चिंगला साईडला होल आहे, आपल्याला अजून मध्ये लागवड करायची, तर साईडपर्यंत पाणी आलं पाहिजे, त्या हिशोबानं आपल्याला पाणी द्यावं लागतं. मग अशा परिस्थितीमध्ये काही ठिकाणी काही जागी पाणी जास्त होतं, काही ठिकाणी कमी पडतं. ज्या ठिकाणी कमी पडतं ती जागा भरून निघण्यासाठी आपल्याला पाण्याचा प्रेशर थोडासा वाढवावा लागतो, परिणामी पाण्याचं प्रमाण जास्त होतं. मग अशा परिस्थितीमध्ये आपण काय करता आलं पाहिजे किंवा आपल्याला आपण काय केलं पाहिजे की जेणेकरून बुरशीचा अटॅक होणार नाही आणि त्याचा परिणाम आपल्याला विल्टिंगवर होणार नाही. तर याच्यासाठी पहा मी तीन थोडक्यात जर असं म्हटलं तर एक प्री ड्रिंचिंग आपण करतोय, प्री कल्टिवेशन ड्रिंचिंग. तर याच्यामध्ये आपण इकोस्ट्रॉंग हे वापरलेलं आहे. आता इकोस्ट्रॉंग काय आहे, तर इकोस्ट्रॉंग एक युनिक कॉम्बिनेशन आहे जे मी स्वतः बनवून घेतो, कारण माझं जवळजवळ ऐंशी टक्के ऑर्गॅनिकवरच काम राहतं आणि ऑर्गॅनिकमध्ये आपल्याला खत असं पाहिजे असतं की जे सगळ्यात स्ट्रॉंगली काम करेल, म्हणजे कोणतंही रासायनिक असं औषध नाही की जे याच्या एवढं फास्ट काम करू शकतं. आणि म्हणून हे कॉम्बिनेशन मी बनवून घेतो. ते कॉम्बिनेशन मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये फारसा वेळ वाया घालवत नाही. त्यानंतर मायक्रोबॅक्सचा सोमेनॅक्स पी, आता याच्यामध्ये काय आहे तर बॅसिलस सबटिलिस आहे आणि हे आहे ट्रायकोमिन, म्हणजे याच्यामध्ये आहे ट्रायकोडर्मा. ट्रायकोडर्मा आणि बॅसिलस आपण याच्यामध्ये घेतलेला आहे. तर ट्रायकोडर्मामध्ये ट्रायकोडर्मा प्लस सुडोमोनस घेतला तरी चालतो, ट्रायकोडर्मा प्लस बॅ बॅसिलस असेल तरी चालतो, सुडोमोनास प्लस बॅसिलस असेल तरीही चालतो. आणि जे इकोस्ट्रॉंग मी घेतलेलं आहे, तर इकोस्ट्रॉंग हे एक एकदम असं स्ट्रोक देणारं ऑर्गॅनिक फर्टिलायझर आहे, जे आपण जर्मिनेशन वेळी वापरू शकतो. ज्यावेळेस आपल्या वेलांची वाढ होत नसेल अशा वेळेस आपण त्याला वापरू शकतो. ज्यावेळेस पीक ओव्हर पाणी दिल्यामुळं स्ट्रोकमध्ये जात आहे किंवा मर होते, तर त्यावेळेसाठी आपल्याला एक स्ट्रॉंग टॉनिक म्हणून आपण त्याचा वापर करू शकतो. रेट खूप कमी आहेत. हे तुम्हाला जर पाहिजे असेल तर माझ्याकडे मिळतं, मी स्वतः ते मागून घेतो आणि बनवून घेतो, तर तेही तुम्हाला मिळून जाईल. आता हे आपण सोडणार आहेत, तर याचं एकरी प्रमाण किती, तर ट्रायकोमिन जे आहे हा फाईव्ह बिलियन काउंट आहे, हा दोनशे ग्रॅम प्रति एकर आहे आणि याचा वन बिलियन काउंट आहे आणि हे सुद्धा आपण अडीचशे ग्रॅम वापरणार आहोत. आता याच्यामध्ये पाचशे ग्रॅमची पॅकिंग आहे, पण अडीचशे आपण त्याच्यामध्ये वापरणार आहोत आणि फक्त एक लिटर आपण इकोस्ट्रॉंग वापरणार आहोत. आता हे आपण कसं सोडणार आहोत, तर पंपच्या साहाय्याने. आपण याला इथं काय केलं आहे, तर एक इथं कनेक्शन काढून ठेवलेलं आहे आणि जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर हाच पाईप आपला पुढं मेन पाईपलाईनला जोडला जातो. हे इकडं का ठेवलं आहे, तर इथून प्र पाण्याच्या प्रेशरसोबत ते जावं आणि ते प्रॉपरली मिळावं, कारण प्रत्येक होलसाठी आपण ड्रिंचिंग करून ब करून बसू शकत नाही, कारण होल खूप मोठे आहेत. जवळजवळ एका लाईनमध्ये दोनशे सत्तर ते दोनशे पंच्याहत्तर होल आहेत आणि अशा जवळजवळ एकवीस लाईन आहेत. त्यामुळं ड्रिंचिंग जरी करायला गेलं तर कमीत कमी चार माणसं लागतील, त्यांना एक दिवस जाईल. म्हणून हा एक शॉर्टकट मेथड आपण याच्यामध्ये वापरतो आणि याच्यामध्ये आपण थोडासा जास्त वेळ वापरणार आहोत, म्हणजे दोनशे लिटर पाणी सरासरी आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. आणि त्याच्यानंतर तोपर्यंत ड्रीपही बेड जो आहे तो पण ओला होतोय आणि तो ओला झाला की आपलं औषधही जातं आहे आणि इथून पुढच्या प्रमाणात किंवा इथून पुढच्या काला कालावधीमध्ये जी काही बुरशी लागणार आहे तर ती बुरशी पूर्णपणे कंट्रोल होणार आहे. ही ड्रिंचिंग जी आहे ही आपल्याला फक्त एकदाच करायची. आता ही आपण प्री कल्टिवेशनमध्ये करतोय, त्यामुळं आपण याच्यामध्ये मायक्रोरायझा वापरलेला नाही आहे. जर हे आपण वेलवर्गीय पिकं किंवा रोपं लावल्यानंतर जर केलं असतं तर याच्यामध्ये आपल्याला मायक्रोरायझा घेणं गरजेचं होतं, कारण जोपर्यंत व्हाईट रूट डेव्हलपमेंट होत नाही तोपर्यंत काही फायदा होत नाही. आता मायक्रोरायझा पण याच्यामध्ये ड्रिंचिंगला जाणार आहे, पण मायक्रोरायझा आपण वांग्याची रोप लावल्यानंतर जाणार आहे, त्याला आणखी पंधरा दिवस वेळ आहे. पंधरा दिवस म्हणण्यापेक्षा दहा दिवस फार तर फार वेळ आहे. तोपर्यंत आपलं डांगरचं जे बी आहे हे उगून निघतंय, जर्मिनेशन होतंय आणि प्रॉपरली वेल त्याचं तयार होतंय. म्हणजे दोन्हीच्याही डेव्हलपमेंटमध्ये त्यांना मायक्रोरायझा जाणार आहे. आत्ताच्या कालावधीमध्ये जर ट्रायको आणि सुडो गेला किंवा ट्रायकोबॅसिलस जर गेला तर कोणत्याही प्रकारची बुरशी आपल्याला इथं लागणार नाही. जमिनीमध्ये कितीही कपाशीचे अवशेष असले तरीसुद्धा. तर एकंदरीत अशा प्रमाणात आपल्याला हा डोस वापरायचा आहे. विल्टिंग कंट्रोल करण्यासाठी, बुरशी कंट्रोल करण्यासाठी, झाडांची वाढ होत नसेल तर त्याची वाढ होण्यासाठी हा आपल्याला एक कॉम्बिनेशन डोस करायचा आहे. मित्रांनो, हा तुम्ही करू शकता.
तुमच्याकडे मिळत नसेल, तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही मागवू शकता. परंतु होतं काय की ज्या शेतकऱ्यांना हे पाहिजे, एक एक लिटर क्वांटिटी असते किंवा एक एक पॅकेटची क्वांटिटी असते आणि ती तुम्हाला पोस्टाने पाठवणं शक्य होत नाही, कारण त्याच्यासाठी आपल्याकडे पॅकिंग मटेरियल तेवढं नाही आहे. पॅकिंग मटेरियल अवेलेबल जरी केलं तरी जो डोस तुमचा हजार बाराशे रुपयाचा होणार आहे त्याच्यामध्ये ॲडिशनल श शंभर दीडशे रुपये तुम्हाला एक्स्ट्रा लागणार आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जर भेटत असतील तर नक्कीच करा. परंतु तुम्हाला इकोस्ट्रॉंग पाहिजे असेल तर इकोस्ट्रॉंग मात्र तुम्ही महाराष्ट्रातल्या कोणत्याही कंपनीकडे पहा, ते तुम्हाला मिळणार नाही. आणि ते कॉम्बिनेशन जर तुम्ही करायला गेले तर त्याची प्राईजच हजार रुपये लिटरपर्यंत जाणार आहे. हे आपल्याकडं फक्त चारशे रुपये लिटरप्रमाणे उपलब्ध आहे. तुम्ही जर नगर परिसर असेल किंवा छत्रपती संभाजीनगर परिसर असेल, पुणे परिसर असेल, या परिसरातील असाल तर तुम्ही माझ्याकडे येऊन पिकअपसुद्धा करू शकता. तुम्हाला पाहिजे ते क्वांटिटीमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर एकंदरीत अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. बाकी तुम्हाला अजून नियोजनाबद्दल काय माहिती पाहिजे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.